जत पंचायत समितीतील कनिष्ठ अभियंत्याच्या प्रकरणाची सखोल चौकशी करा, आमदार गोपीचंद पडळकरांची मागणी. जत पंचायत समितीमधील कनिष्ठ अभियंता अवधूत वडारची आत्महत्या दुर्दैवी असल्याचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास करावा अशी मागणी पडळकर यांनी केलेली आहे. या आत्महत्येमागे राजकीय दबाव होता अशी कुटुंबाला शंका असेल तर चौकशी पोलिसांनी करावी अशी विनंती पडळकर यांनी पोलिसांना केली आहे. जर कोणी आत्महत्येस कारणीभूत असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी असे आमदार पडळकर यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय की अवधूत वडार हे ज्युनियर होते, खूप चांगला मुलगा होता. मी माहिती घेतली, भेट झाली नव्हती, परंतु ही घटना झाल्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांशी फोनवरून बोललो, त्यांचे सहकाऱ्यांशी चर्चा केली. अत्यंत मनमिळावू मुलगा होता. त्यांना काही त्रास झाला असेल तर त्यांच्यावर दबाव असेल तर चौकशी करावी आणि जो कोणी या आत्महत्येस कारणीभूत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी असेही ते म्हणाले. एखाद्या गावामध्ये आमदार फंड दिला तर त्याचे अंदाजपत्रक करा आणि वर पाठवा. कनिष्ठ अभियंत्यांवर दबाव टाकण्यासारखी वेळ येत नाही. कुठलाही विधानसभा मतदारसंघाचा आमदार असतील तर हीच परिस्थिती असेल, म्हणून आत्महत्येमागे काही राजकीय दबाव असेल, शंका असतील तर नक्कीच त्या सगळ्या विषयांची चौकशी पोलिसांनी करावी अशी विनंती आहे असं पडळकर यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Jat.